नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? सोहम, अजून किती सिद्ध करणार आहेस स्वतःला? ज्या लोकांनी तुझा अपमान केला ते लोक आता त्याच्या वाटेने निघून गेली आहेत. तुझ्या आयुष्यात आता काय चालू आहे, तू काय करतोयस किंवा कुठल्या टप्प्याला येऊन पोहोचला आहेस याची त्यांना कल्पना नाही, आणि असली तरी त्यांना काही फरक पडणार नाही, तर त्यावेळी देखील पडणार नव्हता. आयुष्यात सर्वच माणसं काही आपलं चांगलं व्हावं म्हणून प्रार्थना करणारी, आपल्या आनंदात आनंद मानणारी भेटणार नाहीत. कमी लेखणारी, दुसऱ्याला खाली खेचून पाहणारी लोक देखील असतात आणि हेच वास्तव आहे. अशा लोकांचा बोलण्याकडे लक्ष देऊन त्याचा नको तितका परिणाम करून घेऊन स्वतःच्या आयुष्यपणाला लावणं कितपत योग्य आहे? विशाल सोहमचा मित्र त्याला समजावून सांगत होता, कारण तो एकटाच असा होता जो सोहमशी इतक्या हक्काने बोलू शकत होता. आणि ज्याचं सोहमने ऐकलं असतं त्याचं नातं देखील असंच होतं. दोघेही लहान असल्यापासून एकत्र होते, दोघांची घट्ट मैत्री होती. आता जरी सोहम यशाच्या शिखरावर असला तरी जगण्यासाठीच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्या देखील पूर्ण होतील का नाही अशा एकेकाळी त्याची परिस्थिती होती. तरी सोहम अभ्यासात मात्र फार हुशार होता. दारिद्र्य परिस्थितीच होतं, बुद्धीने मात्र तो नेहमी सरसरच होता. त्याचे आई बाबा मजूर होते. त्यांचे सर्व कष्ट हे सोहमसाठीच होते. आपल्या वाट्याचा दुःख मुलाच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्याला शिकवणं खूप गरजेचं होतं आणि ते त्यांनी केलं. सोहमला त्यांनी कधीही कामावर नेलं नाही. त्याला देखील या सर्वांची जाण होती, त्यामुळे त्यानेही मनापासून अभ्यास केला. पण जसं म्हटलं, सर्व माणसे सारखी नसतात. हे शिक्षण घेताना त्याला अनेकांचे टोमणे, निंदा या वेळोवेळी ऐकाव्या लागायचाच. मजुराचं पोरगं शिकून असं काय करणार आहे, शेवटी मजुरीच, अशी बोलणे त्याने येता जाता खूपदा ऐकली. तेव्हाच त्याने ठरवलं या सर्वांना चुकीचं सिद्ध करायचं, स्वतःचं चांगलं अस्तित्व सिद्ध करून दाखवायचा हा एकच ध्यास त्याने घेतला. चांगलं शिकून अगदी शिष्यवृत्तीवर परदेशात देखील जाऊन आला. चांगल्या लोकांकडून शिकून घेत, अनुभव घेत त्याने स्वतःची कंपनी काढली. आईबाबांच्या कष्टांचं चीज केलं. सर्व गोष्टी चांगल्याच झाल्या, परंतु मनात अजून देखील ते लहानपणीचं दुःख शल्य होतंच. त्यामुळे आता ते काही काम करणं होतं ते फक्त दुसऱ्यांना दाखवून आपण कसे सक्षम आहोत हे दाखवून देण्यासाठी राहिलं. ज्याचा त्यालाच त्रास होऊ लागला होता. ना तो स्वतःकडे लक्ष देत होता ना त्याला स्वतःच्या परिवाराकडून लक्ष द्यायला वेळ होता. सतत काम, एक काम माणसाचे मन हे अशी गोष्ट आहे ज्यात किती काय साठून राहिलं आणि त्याचा प्रभाव कोणावर कसं पडेल हे सांगणं अवघड असतं.
आयुष्यात येणारे प्रसंग, अनुभव असंच वेगवेगळ्या पद्धतीने आपल्यावर प्रभाव पडतात. त्यातून हे असं व्यक्तिमत्व घडत जातं. चांगल्या पद्धतीने स्वतःला सिद्ध करणे चांगले आहे, पण त्याचे उद्देश पण तसंच असलं पाहिजे. आपण जे काही करत आहोत ते आपल्या प्रगतीसाठी करावं, आपल्याला आयुष्यात पुढे जाता येईल यासाठी करावं. बरेचदा इतरांना सिद्ध करण्याच्या नादात आपण स्वतःला कुठेतरी हरवून बसतो. अशा गोष्टी करतो जे आपण करायला नको होत्या. इतर माणसं आपल्या आयुष्यात फक्त एक भाग आहे, आपलं आयुष्य नाहीत. त्यामुळे आपले संपूर्ण आयुष्य आपण कोणासाठी जगायचं हे आपण ठरवलं पाहिजे. कारण माणसं येत जात राहतात, त्याचप्रमाणे त्याची मदत देखील बदलत राहतात. त्यांच्या फुटपट्टीवर आपण आपलं जगणं ठरू शकत नाही. म्हणूनच जे काही कराल ते स्वतःच्या प्रगतीसाठी करा, इतरांसाठी नाही. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.